बीबीसी मराठी त्याला दगडाशी बोलणारा माणूस म्हणाले. छोट्या मुलांपासून तर हाय एंड कॉर्पोरेट एम्प्लॉईला तास आणि तास एका जागी फोकस करायला शिकवणारा हा माझा आगळा वेगळा गुरु आणि मित्र. आज आपल्यासोबत आहे गौतम वैष्णव, अ रॉक बॅलेन्सर. आजच्या जगात डिस्ट्रॅक्शन हा एक आजार झाला आहे. सिक्स्टी सेकंड्सच्या रील पासून तर पाच सेकंडच्या ॲड्स पर्यंत distraction is like new Covid. Me doctor Smita, founder of Health Commune, सुमारे तीन वर्षाआधी गौतम कडून रॉक बॅलन्सिंग शिकले. रॉक बॅलन्सिंगच्या फायद्यावर बरेचसे रिसर्च पण झाले आहे आणि म्हणून हेल्थ कम्युनच्या पॉडकास्टमध्ये आज आपल्यासोबत आहे गौतम वैष्णव, एक रॉक बॅलन्सिंग आर्टिस्ट आणि स्टॅक the रॉकचे फाउंडर. गौतमने पूर्ण भारतात स्टॅक the रॉकच्या माध्यमातून वर्कशॉप्स, लाईव्ह परफॉर्मन्स आणि आर्ट इन्स्टॉलेशन्स केले आहेत. त्यांचा उद्देश रॉक बॅलन्सिंगच्या माध्यमातून मानसिक आरोग्याला चालना देणे हा आहे. गौतम वैष्णव यांची ओळख बीबीसी वर्ल्ड न्यूज आणि टेडेक्स सारख्या प्रतिष्ठित व्यासपीठांवर देखील झाली आहे, जिथे त्यांनी रॉक बॅलन्सिंगच्या कलेतील त्यांचे अनुभव आणि दृष्टिकोन शेअर केले. चला, गौतम वैष्णव यांच्यासोबत जाणून घेऊया की रॉक बॅलन्सिंग ही कला तणाव कमी करण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी आणि मनशांती मिळवण्यासाठी कशी मदत करू शकते.